नमस्कार मित्रांनो, Pradip car न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण गेलो फोर्ड इकोस्पोर्ट टिटॅनियममध्ये आहे. दोन हजार तेराचा मॉडेल आहे. एक लाख चाळीस हजार किलोमीटर फिरलेलं आहे. इन्शुरन्स गाडीचा संपलेला आहे. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे चार लाख सत्तर हजार रुपये. गाडीमध्ये सायलेंटली निगोशिएबल केलं जाईल. लोकेशन असणार आहे याचं इचलकरंजी इथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. सचिन सर यांचं नाव आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास हा नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. यासोबतच मग मित्रांनो, तुम्हाला कोणती गाडी हवी असेल तर आपल्याला ती कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुमच्यापर्यंत तो व्हिडिओ आपण पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करीन. फोर्डवाल्यांची इकोस्पोर्ट गाडी टिटॅनियममध्ये दोन हजार तेराचं मॉडेल आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे चार लाख सत्तर हजार रुपये. तर नक्कीच तुम्ही कॉल करू शकताय. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. दोन हजार तेरा मॉडेलचे टाटा नॅनो एल एक्समध्ये आहेत. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. एकावन्न हजार किलोमीटर फिरलेले आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. दोन टायर गाडीला न्यू ब्रँड बसवलेले आहेत. दोन टायर ऐंशी टक्केमध्ये आहेत. गाडीला लेदर सीट कुशन आहे. एकदम कडक कंडिशनमध्ये तुम्ही गाडी बघू शकताय. क्लीन अँड क्लिअरमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केली आहे ऐंशी हजार रुपये ओनली. त्याच्यामध्ये सुद्धा कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास हा नंबर आहे. सचिन सर यांचं नाव आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकता. इचलकरंजी कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये कमेंट न करता डिस्प्लेवरती जो नंबर दिला असतो त्याच्यावरती संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. आपण फक्त आपल्या चॅनलवरती अशाच पद्धतीचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. नेक्स्ट गाडी आपल्याकडे आहे महिंद्रावाल्यांची बोलेरो प्लसमध्ये गाडी आहे. गाडीचा नंबर आहे एम एच पंचवीस ए एल झिरो तीन बावन्न नंबर आहे. दोन हजार सतराचं मॉडेल आहे, डिसेंबर महिन्यातील. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. चारी टायर गाडीला न्यू ब्रँड बसवलेला आहेत. म्युझिक सिस्टम गाडीला अवेलेबल आहे. पॉवर स्टेअरिंग आहे. गाडीला ए सी आहे. न्यू सीट कुशन गाडीला घातलेले आहेत. सेंट्रल लॉक रिमोट सिस्टम गाडीला आहे. गाडी फुल्ल कंडिशनमध्ये आहे. गाडी बघू शकताय तुम्ही. गाडीची प्राईस कोट केलेली आहे सात लाख सत्तर हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर सेमच असणार आहे. अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास हा नंबर नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडलेली तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, जर तुम्ही गाडींचा खरेदी विक्रीचा व्यवहार करायचा असाल तर तर तुमच्या सोयीसाठी आपण एक व्हॉट्सअप ग्रुप क्रिएट केलेला आहे. त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. तिथे आपल्याला ऑल इंडियामधील सर्व डीलर्स जे आहेत ते जॉईन आहेत, तर नक्कीच तुम्हीसुद्धा जॉईन होऊ शकताय. इतर लोकांनी त्याच्यावरती जॉईन होऊ नये, फक्त गाडींचा खरेदी विक्री व्यवहार करतात त्यांनीच फक्त जॉईन व्हावे. बोलेरो पिकअप एफ बीमध्ये आहे. डी आय इंजिन गाडीला आहे. पॉवर स्टेअरिंग आहे. दोन हजार पंधराचं मॉडेल आहे. इन्शुरन्स याचा आठ दोन दोन हजार पंचवीसपर्यंत व्हॅलिड आहे. पासिंग एकोणतीस सात दोन हजार चोवीसपर्यंत व्हॅलिड आहे. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे सहा लाख पंचवीस हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन आणि कॉन्टॅक्ट नंबर सेमच असणार आहे. अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास हा नंबर आहे. नेक्स्ट गाडी आहे टाटावाल्यांची विस्टा क्वाड्राजेटमध्ये व्ही एक्समध्ये मॉडेल आहे. दोन हजार तेराचं डिझेल वेरियंटवरती आहे. टॉप मॉडेलमध्ये गाडी आहे. टायर गाडीला बटनमध्ये आहेत. अँड्रॉइड टच स्क्रीन गाडीला आहे. रिव्हर्स कॅमेरा आहे. पॉवर स्टेअरिंग गाडीला आहे.
स्टेअरिंग माउंटिंग आहे, पॉवर मिरर गाडीला आहेत, पॉवर विंडो आहेत, लेदर सीट कुशन आहेत, सेंट्रल लॉक रिमोट सिस्टम गाडीला आहे. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे दोन लाख रुपये, बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एक्क्याण्णव डबल झिरो त्रेचाळीस नंबर आहे. स्वराज मोटर्स येवती कोल्हापूर इथून आपल्याला गाडी आहे. लोकेशन याचं कोल्हापूरमध्ये असणार आहे. स्वराज मोटर्स येवती कोल्हापूर येथे. तर मित्रांनो नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडेल असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकता. मित्रांनो यासोबत तुम्हाला अजून कोणती गाडी हवी असेल तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आपल्याला कमेंटमध्ये कळवा. अजून याच्यामध्ये आपल्याला काय इम्प्रूव्हमेंट करायचे असेल ते ते सुद्धा आपल्याला कळवा, नक्कीच आम्ही त्याचा प्रयत्न करेन. भक्ती एजन्सी यांच्याकडून आपल्याला मारुती सुझुकी यांची ओमनी गाडी आलेली आहे. दोन हजार तेराचा मॉडेल आहे, पाचव्या महिन्यातील फोर्थ ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे एक एक लाख किलोमीटर. गाडी फुल्ल कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. चारही टायर्स गाडीला पंच्याहत्तर टक्केमध्ये आहेत. गाडीला एल पी जी गॅस नाही आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे दोन लाख वीस हजार रुपये, बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे इचलकरंजी कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे त्र्याण्णव झिरो नऊ अठ्ठावन्न बहात्तर सदतीस नंबर आहे. मित्रांनो नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडलं तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो व्हिडिओ आपण मध्ये दिलेल्या ज्या गाड्या असतात तर त्याच्याबद्दल कमेंट बॉक्समध्ये कमेंट न करता जो नंबर खाली डिस्प्लेवरती दिलेला असतो त्याच्यावरती संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. आपण फक्त आपल्या चॅनलवरती अशा पद्धतीचे व्हिडिओज अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. या गाड्या आमच्या स्वतःच्या नसून लोकल पार्टीच्या आहेत, ज्यांचा नंबर दिला असतो त्यांच्या आहेत, तर त्यांच्या संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. सेंट्रो एक्सिंग जी एल एसमध्ये आहे, पेट्रोल व्हेरियंटवरती आहे. गाडीचा नंबर आहे एम एच बारा एफ यू चौऱ्याण्णव एकोणनव्वद नंबर आहे. दोन हजार दहाचं मॉडेल आहे. रनिंग झालेलं आहे शेहेचाळीस हजार पाचशे नव्याण्णव किलोमीटर झालं आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. गाडीला फुल इन्शुरन्स आहे. टायर गाडीला नवीन आहेत. सेकंड कीसुद्धा अवेलेबल आहे. ओनली पर्सनल यूज केलेली गाडी आहे. गाडीची कंडिशन गुडमध्ये आहे. गाडीची प्राईस बोर्ड केलेलं आहे एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये. लोकेशन याचं असणार आहे पुणे येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे सत्याहत्तर झिरो दोन सत्याहत्तर बावीस झिरो दोन एक्क्याण्णव अकरा नंबर आहे. मित्रांनो नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन व्हिजिट केला असेल चॅनलला सबस्क्राईब करून सोबत बेल आयकॉन प्रेस करा. अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपण रोज डेली सकाळी आठ वाजता अपलोड करत असतो. तर नक्कीच धन्यवाद मित्रांनो. पुन्हा भेटू नवीन एका अशाच पद्धतीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद.